Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कामोठे रहिवासी सार्वजनिक सांप्रदायिक सेवा मंडळ वर्ष विसावे आयोजित अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा हा दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सुरू झाला असून या या सोहळ्याची सांगता आज रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण संप्रदायाचे तुळशीराम महाराज सरकते यांच्या हस्ते झाले. यावेळी वारकरी संप्रदायामध्ये चांगले काम करणाऱ्या तरुण महाराजांचा सत्कार महाराज व आमदार बाळाराम पाटील, माजी सभापती काशीनाथ पाटील, अध्यक्ष शंकरशेठ म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आला. या सप्त्यासाठी ज्या ज्या मान्यवरांनी सहकार्य केले या या मान्यवरांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शेकडो उपस्थित बांधवांना महाप्रसादाचा लाभ कामोठे सेवा मंडळाकडून देण्यात आला. या कार्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचे आभार अध्यक्ष शंकरशेठ म्हात्रे यांनी यावेळी मानले.
आली अनवरत भूमंडळी भेटून दयावृता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोल तेजा विभीषांचे चंद्रमेजा लांछन, मार्तंड जेता पहिन, हे सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई तिही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकिये दृष्टादृष्ट विहे होवावे. एक म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.
आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाहे दाखवले आम्हा आरती तुकारामा. झाली लोकांगणावाणी ज्ञान पाहिन विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई, विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई.
संतोष महाराज मलकापूरकर, हरिभक्त परायण किसन महाराज कवडे, हरिभक्त परायण अनंता महाराज मुंबईकर. मी ज्यांची नामोल्लेख करतो थोडं पटपट या. त्याच पद्धतीने मृदुंगणाचार्य हरिभक्त परायण दीपा राम राम हरे हरे. टाळ्या वाजवा मंडळी, टाळ्या वाजवा, आपण भजन करत आहोत.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
या श्री हरीचे सहज हवन होते, नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जावी जय कर्म. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
या.
चा विसवा वर्ष आहे. दिनक्रम दररोजचा होता. सकाळी पाटेचा काकडा, त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण, दुपारून तुमचं भजन, त्याच्यानंतर हरिपाठ आणि तदनंतर तुमचा प्रवचन आणि कीर्तन असा दररोजचा गेले आठ दिवस कार्यक्रम हा चाललेला आहे. या कार्यक्रमासाठी तालुक्यातून आणि कामोठ्या परिसरातून मोठ्या संख्येने भाविक दरवर्षी अगदी येत असतात आणि आनंद घेण्याचा प्रयत्न करीत असतात. मंडळाच्या वतीने त्यांना सगळ्याच आपण जो काय आम्हाला आमच्या परीने आनंद द्या देताना येईल तो आम्ही आनंद घेतो देतो त्यांना. आणि पांडुरंगाची या आमच्यावरती सर्वांची कृ पांडुरंगाची कृपा आमच्या सर्वांवरती, मंडळावरती, आणि त्यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम वर्षानुवर्ष अतिशय चांगला उत्कृष्टप्रमाणे चाललेला आहे. आजच्या दिवशी आज काळ्याचं कीर्तन आहे आणि गुरुवर्य सरकटे बाबा विश्राम बाबा सरकटे यांचा आज काळ्याचा कीर्तन झालेला आहे. आणि तदनंतर माननीय सन्माननीय बालराम पाटील साहेब, आमदार बालराम पाटील साहेब, काशीनाथ पाटील साहेब सभापती, तदनंतर विष्णू जोशी, गोपाल भगत नगरसेवक, प्रकाश म्हात्रे नगरसेवक यांच्या शुभ हस्ते
दुसरी वाडी सुरुवात करा. दुसरी वाडी सगळ्या पंक्तीला दुसरी वाडी सुरुवात करा.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्या दया सागरा, अज्ञान हरुणी तुझी भक्ती आराधे मोरेश्वरा.
समाजसेवक आम्ही या पुरस्कार दिला जातो की बाबा जो समाजासाठी भाविक किंवा कीर्तन स्वरूपात किंवा इतर सामाजिक स्वरूपामध्ये जो समाजाची सेवा करतो त्यांना आमच्या मंडळातर्फे दरवर्षी पुरस्कार दिला जातो.
चिंता क्लेश दरिद्र दुखावघे देशांतरा पाटवी, फेर मागण कामिन मुखा भक्ता भूतुर्षवी.
यावर्षी हबप गोरखनाथ घाडगे अतिशय तरुण आहेत आणि आम्ही यावर्षी तरुण निवडला, कारण का तरुणांनी या क्षेत्रामध्ये वळलं पाहिजे, तरुणांनी चांगल्या मार्गाकडे झालं गेलं पाहिजे, नाहीतर आत्ताची तरुण पिढी कशीच पद्धतीने चालली आपण बघितलेलं आहे.
पुंडलिकावर हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आम्ही थर्टी फर्स्ट हा सप्त्यामध्ये घेतो, तर आम्ही गाडगे महाराजांना सन्माननीय बालराम पाटील साहेब यांच्या हस्ते पुरस्कार दिला, ट्रॉफी, शाल, श्रीफळ, ट्रॉफी, फुलगुच्छ देऊन आणि आम्ही
मोरया मोरया मी बाळ साने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुघार कोटी.
समोर गडबड करू नका कोणी महिला मंडळ.
मंडळातर्फे त्यांना एक छोटीशी देणगी स्वरूपात त्यांना आम्ही मदत केली. कारण का त्यांना सामाजिक काम करत असताना या सर्व गोष्टीची गरज असतो आणि त्यांचं त्यांना पाठबळ देणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं कर्तव्य आहे.
बादल्या भरू ना बादल्या.
म्हणून आम्ही आजच्या या कार्यक्रमामध्ये तरुण तरुणाला समाजभूषण हा पुरस्कार दिलेला आहे.
चला सर्व पकवानाच्या बादल्या वाढा. सर्व पकवानाच्या एकामागे एक पटपट चला.
कैलास राणा शिवचंद्र मौरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
हे बा.